मार्च महिन्यामध्ये या राज्यातून जवळजवळ जवळजवळ 2200 मुली बेपत्ता झाल्या. होय, मार्च 2023 मध्ये 2200 मुली बेपत्ता झाल्या. दररोज सरासरी 70 मुली पळून जातात. 70 मुली पळून जातात. कसं जगायचं त्या बापानं, कसं जगायचं त्या आईनं? मुलीनो, जानेवारी महिन्यामध्ये 1600, फेब्रुवारी महिन्यामध्ये 1810 आणि मार्च महिन्यामध्ये जवळजवळ 2200 मुली बेपत्ता आहेत. बेपत्ता. प्रेमाच्या नावाखाली तुम्हाला फसवलं जातंय माझ्या लेकीनो, प्रेमाच्या नावाखाली तुम्हाला फसवलं जातंय. एका बापाच्या नात्यानं हा वसंत हंकारे अगदी हंबरडा फोडून तुम्हाला सांगतोय. जीव तुटतोय माझा. एक बाप जे सांगू शकत नाही ते मी सांगतोय माझ्या लेकीनो. विचार करा, तुम्ही शिकलेले आहात.
आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात दिनांक 6 जूनला छत्रपती शिवराज्याभिषेक सोहळा दिनाच्या निमित्तानं शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजेला न समजलेले आईबाप या विषयावर प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचं युवक युवतींसाठी आणि पालकांच्या काळजाला भिडणारं व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. तरी पिंपळगाव परिसरातील सर्व पालकांनी, तरुण तरुणींनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन एबी फाउंडेशनच्या वतीनं बापूसाहेब पाटील व अल्पेश पारख यांनी केलंय. ठिकाण Green Gym Park, Chinchkhed Road, Pimpalgaon Baswant, Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.
AB फाउंडेशनच्या वतीने येत्या 6 जूनला शिवराज्याभिषेक दिनविशेष म्हणून एबी फाउंडेशनच्या माध्यमातून प्राध्यापक वसंतजी हंकारे यांचे न समजलेले आईबाप या विषयावर प्रबोधनपर व्याख्यान असं ठेवण्यात आलेलं आहे. खरं तर आपण बघत असाल, आजच्या या सोशल मीडियाच्या दुनियेत, या मोबाईल कॉम्प्युटरच्या दुनियामध्ये आपण आईवडिलांना आपल्यावर जे काही संस्कार दिलेले आहेत किंवा जे आईवडील आपल्याला काबाड कष्ट करून शिकवतायत, मोठं करतायत, आपलं करिअर घडवतायत, परंतु या काळाच्या ओघात असं तर होत नाही ना का आपण आपल्या आईवडिलांना विसरतोय म्हणून? तर असं काहीसं जाणवतंय म्हणून प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या माध्यमातनं आपले आईवडील आपल्याला त्या कार्यक्रमामधून समजून घ्यायचे, त्यांचे संस्कार, त्यांचे कष्ट हे आपल्याला सगळं जाणून घ्यायचे. याकरिता पिंपळगाव परिसरातील युवती असतील, युवक असतील, त्यांचे आई वडील असतील, असं सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार येत्या 6 तारखेला 5:30 वाजता ग्रीन जिम गार्डन या ठिकाणी हे नियोजन केलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी त्या कार्यक्रमात यावं. एबी फाउंडेशन म्हणजे अल्पेश पारख आणि बापूसाहेब पाटील अशा दोघांच्या नावातनं हे एबी फाउंडेशन या ठिकाणी सोशल वर्कचं काम करते. तर मी सर्वांना त्या ठिकाणी आव्हान करणार आहे की आपण मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आणि आपलं स्वतःचंही प्रबोधन या कार्यक्रमातून करून घ्यावं. धन्यवाद.
रुपेश पारख. पिंपळगाव बसवंतमध्ये प्रथमच प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान प्रबोधन आपण 6 जून 2025 रोजी पिंपळगाव येथे ग्रीन जिम गार्डन, चिंचखेड रोड येथे आयोजित केलेले आहे. तर छत्रपती शिवराज्याभिषेक दिन सोहळा या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्याचा विषय न समजलेले आईबाप या विषयावर व्याख्यान व प्रबोधन असणार आहे. तर माझी सर्व पिंपळगावातल्या नगरवासियांना विनंती आहे की आपण सहपरिवार सहकुटुंब या व्याख्यानाला यावे, ही नम्र विनंती.